नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर येऊन ठेपली आहे. या मालिकेतील सर्वच पात्रावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दाखवलं आहे. मात्र नुकतंच या मालिकेतून एक मोठा ट्विस्ट समोर येत आहे. या मालिकेत काम करणाऱ्या एका सुप्रसिद्ध पात्राचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो पात्र व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेत आता मिहिकाचे निधन होते. सावनी ही या मालिकेत आता मिहिकाचे जीव घेणार आहे. मिहिका हे पात्र अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांची सून अभिनेत्री अमृता बने हिने साकारले आहे. मात्र हा ट्विस्ट अनेकांना आवडलेला नाही. मिहिकाचे निधन बघून अनेकांनी या मालिकेवर राग व्यक्त केला आहे. तर तुम्हाला हा ट्विस्ट बघायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.